नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूर येथे महाद्वार परिसरात आलेलो आहे. बघू शकता, नामदेव पायरीवर किती छान असं सजवलेलं आहे आणि तिथेच वर विठ्ठू माऊली आणि रुक्माई माता आहे. ध्वजवा झेंडा आपला फडकत आहे. किती छान आणि दृश्य मस्त दिसत आहे. जणू काही ते स्वर्गच अवतरलेलं आहे. फुलांची सजावट, भक्तांची गडबड. समोरच हे माऊली मंडप आहे. आता पुढल्या महिन्यात वारीही येणार आहे. वारीची तयारीमुळं मंदिर पण उघडलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा मित्रांनो.